आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबड्याचा रस्सा. इथे गावठी कोंबडा कापून घेतलेला आहे. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊ.
हा गावठी कोंबडा स्वच्छ धुवून मी एका बाजूला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एका टोपामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आपण जास्त वापरणार आहोत. तीन ते चार चमच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. तमालपत्र, दालचिनी, लवंग, जिरं, मिरी. त्याच्यानंतर दोन मोठे उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदे चांगले परतलून घेतलेले आहेत. कांदा गुलाबीसर रंगावर आला की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आलं आणि लसूण ठेचलेले घातलेले आहे. हे छान असं परतलून घेऊ. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे हळद, गरम मसाला, धना पावडर, त्याच्यानंतर घेतलेला आहे आगरी मसाला, मिरची पावडर आणि चिकन मसालासुद्धा यात टाकलेला आहे. मसाले सर्व मिक्स करून घेऊ आपण चांगले तेलावर. मसाले मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मसाले छान असे शिजतात आणि त्याच्यावर आपण खोबरं घालून घेणार आहोत. हे भाजलेलं खोबऱ्याचं वाटण आहे. हे वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत आपण. थोडं पाणी घालून घेऊ याच्यावर. मी इथे गरम पाणीच वापरलेलं आहे. गरम पाणी टाकल्याच्या नंतर ग्रेव्ही छान अशी शिजून द्यायची आहे. पाच ते दहा मिनटे तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान अशी शिजून द्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जो कोंबडा कापलेला आहे तो घालणार आहोत. या कोंबड्याचं मटण साधारण एक ते दीड किलोच्या यात आहे. त्याप्रमाणे मी मसाले इथे वापरलेले आहेत. यात तुम्ही लाल तिखट जास्तसुद्धा वापरू शकता. छान अशी ग्रेव्ही आपली शिजलेली आहे आता. याच्यामध्ये आता आपण हे चिकन घालून घेऊ. चिकन घातल्याच्या नंतर पूर्णपणे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी लगेच ओतायचं नाही. थोडे वाफेवर आपण हे चिकन शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर एका बाजूला आपण गॅसवर गरम पाणी करायला ठेवायचं आहे आणि हे गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. सर्व मी मिक्स करून घेते चिकन. सर्व याला मसाले लागले पाहिजेत. कमी गॅसवर परतलून घेतलेलं आहे हे चिकन आणि त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवर वाफ काढून घ्यायचे एक. सर्व चिकनला आता मी नीट परतलून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे मसाल्यांचा. आता वर झाकण ठेवून वर पाणी ठेवलेलं आहे. कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनटे चांगलं वाफवून घ्यायचं आहे चिकन हे. त्याच्यानंतर जे वर पाणी ठेवलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये कुठेही गार पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच घालायचं आहे. आता सर्व मिक्स करून घेते मी.
मिक्स झाल्याच्यानंतर परत एक वेळ आपण झाकण ठेवून घेऊ. हे चिकन आता आपण अर्धा ते पाऊण तास चांगलं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. हे कोंबड्याचं मटण शिजायला थोडं वेळ लागते, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजायला लागते. हे आपण झाकण देऊन आता चांगलं शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. ज्यांना कोणाला बटाटा आवडतो त्यांनी घालू शकता, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही घातलं तरीसुद्धा जमेल. मला आवडतं म्हणून मी इथे बटाटा घातलेला आहे. बटाटा घालून आपण पाच ते दहा मिनटं चांगलं शिजवून घेणार आहोत. बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही. झाकण ठेवून बटाटा शिजवून घेऊ आपण. त्याच्यानंतर यात आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर यात आपण कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर आपलं तयार आहे गावठी कोंबडा खाण्यासाठी. छान असा इथे बघू शकता तुम्ही, तरीदार असा गावठी कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि या पद्धतीने नक्की करून बघा गावठी कोंबडा. घरचेच मसाले वापरून छान असा तरीदार रस्सा बनवलेला आहे. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का आजची रेसिपी कशी झाली ती. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच आपल्या व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओंना लाईक करत राहा.